प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी मध त्र्याऐंशीमधून दोन हजार पंधरापासून दोन हजार वीसपर्यंत नगरसेविका होती भारतीय जनता पार्टीतर्फे. त्या काळामध्ये आमच्या प्रभागामध्ये खूप काही चांगली कामं झाली. रस्त्यांची रस्त्यांची काँक्रिटीकरण, पुन्हा बऱ्याच काही समस्या लोकांच्या होत्या त्या आम्ही सोडवल्या आहेत. त्याच्यानंतरही कोरोनाचा काळ होता तेव्हा पण आम्ही लसीकरण, धान्य वाटप अशी चांगली चांगली कामं केलेली आहेत. आता जो आमचा प्रचार चालू आहे, लोकांपर्यंत आम्ही पोहोचत आहोत, तेव्हा लोकांचा पण चांगला प्रस प्रतिसाद आम्हाला आहे की तुमच्या प्रभागातून चांगली कामं झालेली आहेत. आता हा सत्तावीस प्रभाग क्रमांक सत्तावीस आहे, टिळकनगर, गोग्रासवाडी, अंबिकानगर आणि पाथर्ली असा चार प्रभाग मिळून एक प्रभाग झालेला आहे. तेव्हा जेव्हा आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत तेव्हा लोकांच्या समस्या जाणून घेत आहोत आणि त्यांनी सांगितलं तुम म्हणजे तुमचं काम चांगलं आहे. अभिजित थरवळ, पुन्हा सायली विचारे, महेश पाटील साहेब, मंदा पाटील यांचं चौघांचं पण काम चांगलं आहे आणि ज्या काही त्यांच्या अजून उर्वरित समस्या आहेत त्या आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करून असं असं आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं आहे. आता विरोधकांनी जे सांगितलं आहे ते आम्ही आता लक्षात घेतलेलं आहे, पण आम्ही पूर्ण जी काही कामं राहिलेली आहेत ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आम्ही चार चार नगरसेवक असणार याच्या पुढे, तर चारही नगरसेवक मिळून म्हणजे आम्हाला पूर्ण रवींद्र चव्हाण, आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, पुन्हा रवींद्र चव्हाण साहेब यांचा आम्हाला आमच्या मागे खूप पाठिंबा आहे. त्याच्यामुळे त्यांच्यामार्फत आम्ही जी काही कामं राहिलेली आहेत अंतर्गत ती आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
मी अभिजित सदानंद थरवळ, प्रभाग क्रमांक सत्तावीस च्या क जागेसाठी मी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि माझी माझा अर्ज वैध झालेला आहे. तर तुम्ही जसं म्हणालात की प्रचार प्रचारात आम्ही पहिल्या दिवसापासून जोर धरलेला आहे. हे सर्व कार्यकर्ते आम्ही मिळून घरोघरी प्रचार चालू केलेला आहे. आणि बाकीचं म्हणालात तुम्ही की जे विरोधकांनी सांगितलं की अंतर्गत रस्ते, तर आम्ही सगळे लढतोय निवडणुकी महायुतीच्या, आम्हाला आम्ही उमेदवार आहोत. शिवसेना, भाजपा आणि रिपाई या, या महायुतीचे उमेदवार आम्ही म्हणून आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उमेद ही जी निवडणूक लढवतोय. त्यांनी सांगितलं की त्यांनी अंतर्गत रस्ते झाले नाहीत, पण जे काही रस्ते गोग्रासवाडी किंवा डोंबिवली विभागात झाले ते महायुतीचे खासदार आणि महायुतीचे जे आमदार आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्फतच जे काही रस्ते झालेत. त्यामुळे विरोधक जे आता तिकडे गेलेत चार दिवसापूर्वी, त्यांनी त्यांच्यावर याच्यावर टीका करणं हे योग्य नाही, कारण तेही आधी या महायुतीचाच भाग होते. त्यामुळे त्यांना एक विनंती आहे की त्यांनी स्वतः जे काही आहेत कामं आधी महायुतीतर्फेच झालेली आहेत आणि तेही आधी महायुतीचेच घटक होते. आता ते मनसेमध्ये गेलेत आणि ते बोलतायत, हे चुकीचं आहे. हे बघा, नगरसेवक म्हणजे त्याचं काम असतं काय, वॉटर, गटर आणि मीटर.
तर म्हणजे लोकांना व्यवस्थित पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. मीटर म्हणजे त्यांना योग्य प्रयत्न इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिसिटी किंवा वीज कनेक्शन किंवा त्याच्या रिलेटेड जे काही समस्या असतील, नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे किंवा जे काही त्यासाठी लोकांना वीज कमी पडू नये. आणि तिसरं आहे गटार म्हणजे आणि साफसफाई. या ज्या मूलभूत गरजा आहेत या गरजांकडे आमचं प्राधान्याने लक्ष असेल. म्हणजे आम्ही आता सध्या वॉर्डाची दुरावस्था झाली आहे. सध्या गेले पाच वर्ष कोणी नगरसेवक नव्हता. कचऱ्याच्या समस्या आम्ही जिथे जिथे फिरतोय लोक म्हणतात कचऱ्याच्या समस्या खूप आहेत, काही ठिकाणी साफसफाई म्हणजे होत नाहीये. तर आमचं पहिलं त्याला प्राधान्य असेल की प्रभागाचं साफसफाई होणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे आणि आम्ही निवडून गेल्यावर पहिलं काम साफसफाई आणि याचं सगळं काम आम्ही पहिलं करू.